नमस्कार मैत्रिणींनो, मी शर्मिली माझ्या मोहिनी फूड अँड क्रिएशन चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. दिवाळीचा फराळ तर संपला असेल आणि थंडीची चाहूल लागली आहे, त्यामध्ये जर असा मस्त भरताच्या वांग्याचा बेत असेल तर आणखी काय हवं. भरताचे वांगे एकदम छान अशी भाजून घेण्यासाठी म्हणून त्याला आधी कट लावून घ्यायचा आणि थोडंसं तेल लावून घ्यायचं. त्याचबरोबर आपण टोमॅटोही त्यामध्ये भाजण्यासाठी ठेवले आहेत. ह्याची एक वेगळीच चव लागते. जेव्हा आपण भरताच्या वांग्याला थोडंसं कट लावून घेतो तेव्हा आपण त्याची जेव्हा भाजल्यानंतर साले काढणार असतो ती सहज निघून जातात आणि थोडंसं तेल लावल्यामुळे काय होतं, वांगं आपलं लगेच भाजलं जातं. आपण वांग्याबरोबर टोमॅटोचीही साले काढून घेणार आहोत आणि ते आपण छोट्या आकारात कट करून घ्यायचं आहे, म्हणजे सुरीच्या साहाय्याने आपण ते कट करून घेणार आहोत. कट केल्यामुळे काय होतं, हाताने कुस्करण्याचा आपल्याला प्रश्नच येत नाही. थोडे थोडं कट लावून घेतल्यानंतर आपण आता त्याची फोडणी बघणार आहोत. बघू शकता मी कशा प्रकारे कट लावून घेतला आहे. वांगं आतपर्यंत खूप छान भाजलं गेलेलं आहे. ह्यामध्ये तुम्ही एखाद दुसरा लसूणही लावू शकता किंवा ओली मिरची, त्यामुळे काय होतं त्याला एक वेगळी चव येते. पण ओली मिरची जर लावणार असेल तर आपल्याला तिखट थोडंसं कमी घालावं लागतं, त्यामुळे मी ओल्या मिरचीचा वापर नाही केलेला आहे. वांग्याच्या भरतासाठी 1 इंचाचा आल्याचा तुकडा आणि भरपूर अशी कोथिंबीर आपण थोडीशी वाटून घेऊया. हे वाटण थोडंसं भरडच ठेवायचं, त्यामुळे काय होतं एक वेगळीच चव लागणार आहे. ह्यामध्ये थोडेसे जिरे ॲड करू शकता, पण जिऱ्यामुळे काय होतं आपण फोडणीमध्ये जिरे घातले की त्याची एक वेगळीच चव असते, त्यामुळे मी ह्यामध्ये जिरे ॲड केले नव्हते. आपण आता फोडणीसाठी भांडं घेतलं आहे. एका पॅनमध्ये तेल घ्यायचं, 2-3 चमचे तेल ॲड करूया. थोडंसं भरताला तेल चढ असलं की भरताची चव चांगली लागते. 1 चमचा मोहरी छान अशी तडतडून घेतल्यानंतर थोडंसं जिरं ॲड केलं आहे आणि त्यानंतर आपण कच्चा कांदा आपण त्यामध्ये परतून घेणार आहोत. कांदा जास्तही परतायचा नाही, कसं होतं कांदा जर अगदी जास्त परतला तर त्याची चव लागणार नाही, त्यामुळे थोडा थोडा करत तो परतून घ्यायचा. थोडाशा परतलेल्या कांद्यामध्येच मी हळद ॲड केली आहे. हळद आणि हिंग घालायला विसरू नका. हिंग ही नेहमीचे वांग्याच्या पदार्थांमध्ये ॲड करावी, त्यामुळे काय होतं वांग्याचा आपल्या पोटाला त्रास होणार नाही. धना जिरा पूड ॲड केले आहे, चवीनुसार मीठ आणि आपण आता कांदा लसूण मसाला चटणी घेणार आहोत. आपण आता हे सर्व साहित्यांमध्येच वाटलेला मसालाही ॲड करून आपण आता ते परत एकदा परतून घेऊया. आणि जे आपण वांगं कट भाजलेलं होतं ते कट करून घेतलेलं आहे ते त्यामध्ये ॲड करून घेऊया. बघू शकता वांग्याला आणि आपल्या टोमॅटोला आपोआपच पाणी सुटलं होतं, कारण कसं होतं जेव्हा आपण भाजून घेतो तेव्हा त्याला आपोआपच पाणी सुटलेलं असतं, त्यामुळे पाणी वरून ॲड करण्याची काही आवश्यकता नाही आहे.
आता आपण जो मसाला तयार केला होता त्यामध्ये छान असं वांगं परतून घ्यायचं आणि भरपूर अशी परत एकदा कोथिंबीर घालून आपण हे वांगं भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर कशाबरोबरही खाऊ शकतो. थंडीमध्ये असा गरमागरम बेत हा व्हायलाच हवा. थंडीमध्ये ह्यामध्ये जर बाजरीची भाकरी असेल तर आणखी काय हवं. मस्त असा चमचमीत भरताच्या वांग्याचा बेत तयार झाला आहे. दिवाळीचा फराळ खाऊन कंटाळा आला असेल तर असा मस्त बेत करून बघा.